महाराष्ट्रातून लोक आलेले आहेत वेगवेगळ्या वेगवेगळ्या वे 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 समाजाचे लो लोक आलेले आहेत आपल्याकडे केवळ एकच समाज नाहीये ते दारू आणि वाळू चोरांचे सरदार त्यांच्याकडे एकच समाज इथे तीनशे चौऱ्याहत्तर जाती आणि समाज आहे आता तिथे एवढे सगळे समाज त्यांची नावं घेतली तरी अर्धा तास जाईल आणि या सगळ्याने भाषण करायला लावलं तर माझं भाषण रात्री बारा वाजता सुरू म्हणून सगळ्यांनी प्रत्येक समाजाच्या काही निवड्या लोकांनी शांततेनं बोला अनेक आमचे आमचे जे आहेत लोक हे आमच्यावर नाराज होतात आम्हाला बोलवलं नाही ना अमुक नाही तमुक नाही काही ना लोक म्हणतात की आमचा फोटो छापला नाही आम्हाला ना बोलवलंच नाही मैं क्या सगैना है अधिकार की लड़ाई में निमंत्रण नहीं भेजे जाते जिनका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आ जाते हैं हमारे हक पर जहां आज आए तो टकराना जरूरी है तुम जिंदा हो तो जिंदा नजर भी आना जरुरी हा मला तुम्हाला सांगायचंय सगळ्यांना काही लोक कदाचित आपल्यामध्ये घुसवली असण्याची शक्यता आहे मी असतो की काही सुतळी पाहुब घेऊन आलेले आहे ते काहीतरी गडबड करतील त्यांना तिथं दाबायचं आणि गपचूप पोलिसांच्या हवाली करायचो तुम्ही कुणीही इकडं तिकडे बघायचं नाही शांततेना ना, शांत ना। आपले नेते लोक काय सांगतात ते ऐकायचं आणि नेते लोकांनी ने सुद्धा आपले विचार जे आहे ते कमीत कमी, कमी शब्दामध्ये लोकांपर्यंत पोचवावे एवढी मी आपल्या सगळ्यांना तुम्हालाही विनंती करतो स्टेजवरचे आमचे सगळे जे आहेत नेते सगळ्यांना विनंती करतो धन्यवाद